एकीकडे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंच्या गाठीभेटी या वाढत असताना दुसरीकडे शिवसेनेत अस्वस्थता पसरली. शिंदे सेनेचे अनेक मंत्री, आमदार वादात अडकत चालले, त्यामुळे सत्तेत असलेल्या सेनेची गोची झाली आहे. विशेष म्हणजे अनेक प्रकरणांची चौकशी सुरू झाली आहे. त्यातच गेल्या आठवड्यामध्ये पावसाळी अधिवेशन सोडून उपमुख्यमंत्री eknathshinde एकाएकी दिल्लीला निघून गेले. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतल्याची माहिती समोर आली. त्यानंतर राज्यामध्ये भाजपला मेसेज गेल्याची सूत्रांची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप स्वबळावर अजमावू शकताय, दोन हजार एकोणीस साठीची तयारी सुरू करेल अशी चर्चा आहे. पण मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिका निवडणुकांबद्दल भूमिका स्पष्ट आहे. मुंबईत सोबत लढू, बाकीच्या ठिकाणी युती करायची ते नंतर बघू, अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली. शिंदे सेनेला सांभाळून घेण्याच्या सूचना दिल्लीहून करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळेच मुंबई महापालिकेची निवडणूक शिंदे सेना आणि भाजप युतीत लढण्याच्या शक्यता या वाढल्या आहेत. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठी मतदार ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या पाठीशी उभे राहतील याची भीती भाजपला वाटते. ठाकरे बंधूंच्या विरोधातील मतांची फाटाफूट भाजपला नको आहे. Mahayuti सोबत लढल्यास उद्धव सेना मुंबईमध्ये चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळू शकते, पण भाजप शिंदेसेना स्वतंत्र लढल्यास मतविभाजनामुळे शिवसेनेला साठ ते पासष्ट पर्यंत जागा मिळू शकतात. तर उद्धव सेनेनं उभारी घेतल्यास भाजपला फटका बसेल, ते भाजपला नको आहे. लोकसभा विधानसभेची निवडणूक भाजपनं शिंदे सेनेसोबत युती करून लढवले. विधानसभेला चांगलं यश मिळाल्यानंतर eknathshinde यांच्या जागी devendrafadnavis यांच्याकडे राज्य सरकारचं नेतृत्व आलंय. त्यामुळे शिंदे यांचं डिमोशन झाल्याचा मेसेज गेलाय. त्यातच आता शिवसेनेची स्थापना झालेल्या मुंबईमध्ये त्यांची साथ सोडल्यास भाजप मित्रपक्षांना वापरतोय आणि गरज सरल्यास दूर सारतो असा संदेश जनतेमध्ये आहे, याची भीती भाजपला वाटते. मुंबई महापालिकेत शिवसेनेसोबत युती केल्यास भाजप सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता वाढेल असंही दिल्लीतील धुरीणांना वाटतंय. मुंबईत भाजप मजबूत आहे, या मजबूत शिंदेसेना ही कमजोर आहे. मुंबईत भाजप मजबूत आहे, त्या तुलनेत शिंदेसेना कमजोर आहे. त्यामुळे भाजप अधिकाधिक जागा लढू शकतो. शिंदेसेनेपेक्षा दुप्पट जागा लढण्याचा भाजपचा मानस आहे. एकशे वीस एकशे चाळीस लढवून सर्वात मोठा पक्ष ठरण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. एकनाथ शिंदेंनी गेल्या काही महिन्यात उद्धव सेनेच्या निम्म्याहून अधिक नगरसेवक गळाला लावले आहेत. त्यामुळे शिंदे अधिकाधिक जागांसाठी आग्रही आहेत. तर दुसरीकडे eknathshinde यांनी त्यांची मतपेढी वाढवण्यासाठी नवा प्लॅन ॲक्टिव्ह केलाय. दलित मतदारांना जोडून घेण्यासाठी शिंदे सेनेनं गेल्याच आठवड्यामध्ये आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेशी युती केली. मुंबईत दलित मतदारांचं प्रमाण मोठं आहे. या मतदारांवर लक्ष केंद्रित करून रिपब्लिकन सेनेसोबत युती करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे रामदास आठवलेंची रिपाई Mahayuti चा भाग असताना शिंदेनं शिंदे यांनी रिपब्लिकन सेनेसोबत युती केलेली आहे. शिंदे यांनी बांधलेलं वेगळं संधान पाहता त्यांनी पुढे दगाफटका झाला. स्वबळाची तयारी त्यांनी सुरू केल्याचंही दिसतंय.